नमस्कार, मी Maharashtrachi Bhumi चॅनलचा शिरूर तालुका प्रतिनिधी शकील मनियार. आज आपण शिरूर तालुक्यातील न्हावरे या ठिकाणी या बाजारपेठेमध्ये आपण आलेलो आहोत. न्हावरे ही बाजारपेठ खूप मोठी बाजारपेठ आहे आणि आज या ठिकाणी आपण श्री स्वामी समर्थ ज्वेलर्स या ठिकाणी या दुकानाला भेट देण्यासाठी आपण.
अंगठ्याची किंमत सांगा मला, सोन्याचा भाव सांगा.
नमस्कार मॅडम, आपलं नाव काय?
नमस्कार, मी सुनीता अनिल पुणेकर.
तर आपल्या ह्या मुलींनी एवढं मोठं आपलं ही शॉप उघडलेलं आहे, त्या बाबत आपण काय सांगाल?
आता माझ्या मुली तशा तीन आहेत. एक ही मोठी मुलगी आहे आणि एक धाकटी मुलगी आहे. ह्या दोघी बहिणींची मिळून संकल्पना आहे की आपल्याला वडील म्हणजे पहिल्यापासून आपल्या वडिलांचा हा व्यवसाय आहे. आता भाऊ नसल्यामुळे मग आपण ह्या व्यवसायाला आपण पुढे चालू करू म्हणून माझ्या ह्या मुलींनी, दोघी बहिणींनी, आता ती मुलगी तर अवेलेबल नाहीये, ती जॉबला असते पुण्यामध्ये, तर काय कारणास्तव येऊ शकली नाही. तर आता तिच्या वतीने मी थोडं सांगते की ती पण ते दोघींचं भरपूर ह्याच्यामध्ये ही आहे करण्याचं म्हणजे स्वप्न की काहीतरी आपण करून दाखवू, आपण महिला असल्यामुळं. ह्या थ्रू मग ही मोठी मुलगी हे सगळं सगळं बघती, आवक जावक देणं घेणं, परत कस्टमर हँडल व्यवस्थित करते. ती पण मुलगी कस्टमर हँडल सगळं करते. दोघी पण शिकलेले आहेत. हा वडिलांपासून आमचा लहानपणापासून मुली माझ्या धंद्यामध्येच ह्या व्यवसायामध्ये, त्याच्यामुळे ह्या मुलींना काय म्हणजे असं सांगायची गरज नाही वाटली की हिथं असं हे कर, तिथं तसं कर. आणि शिक्षण पण त्यांचं भरपूर झाले तिथं. आणि ही मुलगी मोठी मुलगी ग्रॅज्युएशन झालेली आहे, छोटीचं डबल ग्रॅज्युएशन झालेले आहे. तिनं पण भरपूर ठिकाणी म्हणजे जॉब वगैरे करते ते. आणि वडिलांची आणि माझी मुलींना भरपूर साथ आहे. कुठं काही चुकत असेल किंवा काही कस्टमर एखादा आडवं तिडवं लागला असेल तर आम्ही तर त्यांना सपोर्ट करतोच आहे. पण तशा मुली कस्टमरला छानपैकी अगदी हे करतात, हँडल करतात. आणि आपलं सोनं चांदी सुद्धा अगदी योग्य ह्याच्यामध्ये जे दौंड बारामतीचं आपलं काय असेल 916 हे जे काय आहे 22 कॅरेट सोनं, थोडं 24 कॅरेट सोनं, हे सगळं आपल्या इथं उपलब्ध आहे. आणि दागिन्यांचं म्हणतात तर पारंपरिक दागिने तर आपल्याकडे मिळतातच आहे. शिवाय तुम्हाला कुठलं दागिना जर पाहिजे असेल वेगळा, त्या पद्धतीने आपण त्यांच्याकडे जो दागिन्यांचा जो काय असेल फोटो वगैरे त्याच्यावरून आपण त्याच पद्धतीचा दागिना त्यांना आपण करून देतो.
ऑर्डर घेतो आपण, ऑर्डर प्रमाणे आपण करून देतो त्यांना दागिने तसे. मग कस्टमरही खुश होतो. कस्टमर परत येऊन अजून त्यांना जर काय पाहिजे असेल तर आपल्याकडनं ऑर्डर सुद्धा दागिने तयार करून नेतो. आणि अवेलेबल तर आपल्या दुकानामध्ये संपूर्ण दागिन्यांची व्हरायटी आहे.
नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
अनिल लक्ष्मण पुणेकर.
आपल्या मुलीविषयी आपण काय सांगाल?
काय नाही, पहिल्यापासून हाच धंदा आहे, म्हणजे आजोबा पंजोबापासून. त्यामुळं मुली बी त्याच धंद्यामध्ये असल्या, म्हणजे त्यांच्या नजरेत ते लहानपणापासून असल्यामुळं काय त्यात हे त्यांनी हे दुकान टाकलं. काय त्यांना आमचा सपोर्ट आहे आईवडिलांचा. चांगल्या प्रकारे ते धंदा करतात, कस्टमरला चांगलं हँडल करतात, काय काही तक्रार नाही.
कस्टमरचा आतापर्यंत आपल्याला काय अनुभव आलेला आहे का?
अनुभव काय त्याचे चांगलेच अनुभव आहेत, कारण आपलं सोनं चांगलं असतं. दोन बारामती 196 24 कॅरेट बी असतं. ऑर्डर पाहून आपण दागिने बी देतो. काय त्याला काय.
आपल्याला आपल्या मुलीचा अभिमान वाटतो?
हा, मला माझ्या मुलीचा अभिमान आहे, अभिमान आहे. दोन्ही मुलीचा अभिमान आहे मला. त्या धंद्यात ते उतरले, काय सक्सेस झाले.
नमस्कार मॅडम.
नमस्कार.
आपलं नाव काय?
माझं नाव शुभांगी संदीप मिसाळ.
आपलं शिक्षण काय झाले?
माझं BA graduation पूर्ण आहे.
BA graduation पूर्ण. आपण ह्या व्यवसायामध्ये का आलात?
या व्यवसायामध्ये मला लहानपणापासूनच माझ्या माहेरी याचं पूर्ण व्यवसायाचं प्रशिक्षण मला मिळालेलं आहे. लग्नाच्या 10 वर्षाच्या गॅप नंतर मी हा व्यवसाय टाकण्याचा एक विचार मनात आणला. मग मी आणि माझ्या बारक्या बहिणी राणी अश्विनी अनिल पुणेकर आम्ही दोघींनी मिळून हा व्यवसाय टाकला. तर मला साथ देण्यासाठी माझे वडील आणि माझी आई माझ्यासोबत असते. शिवाय माझे सासरची माणसे देखील माझ्यासोबत आहेत, चांगला मला सपोर्ट वगैरे करतात. माझ्या मिस्टरांनी सुद्धा मला हा प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिलेला आहे.
ह्या व्यवसायाचा आपल्याला अनुभव काय सांगता येईल?
हा व्यवसाय म्हणजे एक वडिलोपार्जित असल्यामुळे, आमच्या घरी माहेरीच असल्यामुळे मला या व्यवसायाची जास्त चांगली माहिती आहे. आणि आता ती माहिती असल्यामुळे मला ते स्किल मला आता हे माझ्या स्वतःच्या व्यवसायामध्ये मला ते वापरता येत आहे.
मॅडम, हा शॉप सुरू होऊन आतापर्यंत किती वर्षे झाली आणि कस्टमरचा आपल्याला रिस्पॉन्स कसा आहे?
हा शॉप ओपन होऊन आपल्याला 6 वर्ष पूर्ण झाले आहेत आणि 7वं वर्ष चालू आहे. आणि कस्टमरचा रिस्पॉन्स पण आपल्याला चांगला आहे. एकदा जर कस्टमर आले तर त्यांचं समाधान होऊन ते रिटर्न आपल्या दुकानची चॉईस करतात. एकदा एखादी वस्तू घेऊन गेले तर त्यांना ते आवडते. पाहुण्या रावळ्यात पण गेल्यानंतर आपल्या वस्तूची चांगली प्रशंसा होते आणि नंतर रिटर्न ते आपल्या कस्टमर आपल्याकडे परत ती वस्तू न्यायला वेगवेगळ्या प्रकारचे येतात. बारसा असो, लग्न सराई असो, कोणत्याही प्रकारचे असो, दागदागिने आपल्याकडे न्यायला येतात.
आपल्या शॉपमध्ये वस्तू कुठल्या कुठल्या प्रकारच्या असतात?
आपल्या शॉपमध्ये सर्व प्रकारच्या वस्तू असतात. जे आपल्या पारंपरिक दागिने आहेत महाराष्ट्रीयन, ते सर्व काही मिळतात. त्याच्यामध्ये आपल्या असतात नेकलेस असो, राणीहार असो, गंठण असो किंवा नाकातली नथ असो पारंपरिक. आता वेगवेगळ्या डिझाईनच्या नवीन निघल्यात आता. जे लेटेस्ट फॅशन चालू आहे ती पण आपल्याकडे सर्व प्रकारचे डिझाईन मिळतात.
आपण आपल्या वस्तूच्या काय गॅरंटी वगैरे देता का?
हो, आपल्या वस्तू ह्या सगळ्या सरकार मान्य हॉलमार्किंगच्या असतात, 916च्या असतात, हॉलमार्किंग युक्त असतात. 24 कॅरेट मिळते आपल्याकडे, 22 कॅरेट मिळते. शिवाय आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे नवीन डिझाईन सुद्धा मिळतात. शिवाय कस्टमरला जर एखादी युनिक डिझाईन पाहिजे असेल तर ती आपल्याला ऑर्डर प्रमाणे पण आपण तयार करून त्यांना देत असतो.
लग्न सराईच्या ऑर्डर आपण स्वीकारता?
हो, लग्न सराईच्या ऑर्डर आपल्याला ह्या सिजनेबल असतातच. आणि जास्त करून आपल्याकडे शेतकरी वर्ग असल्यामुळे त्याच्यामुळे आपल्याकडे ऑर्डर ह्या ग्रामीण भागातून जास्त येत असतात.
करत असताना आतापर्यंत आपल्याला काय अडचणी आल्या आणि त्याचबरोबर आपण हे जे उद्योजकाकडे आपण जे आपला प्रवास चालू आहे त्याबद्दल आपण काय सांगाल?
दुकान चालू करताना तशा भरपूर प्रकारच्या अडचणी आल्या, पण कसं आता आपल्या गावा शेजारचंच गाव असल्यामुळे आपण प्रॉपर राहणार नेरवी आणि न्हावरा काय आपलं लांब नाहीये, त्याच्यामुळे जवळजवळ गाव असल्यामुळे जास्त म्हणावं अशा अडचणी नाही आल्या. पण दुकान ओपन करून आपले शॉप ओपन झाल्यानंतर ना कस्टमर जरा थोडं आम्हाला एक लाईन बसतोपर्यंत आम्हाला थोडा त्रास झाला. पण नंतर एक 5-6 महिन्यानंतर ना कस्टमर भरपूर प्रकारे आपल्या त्यांनी प्रतिसाद दिला. त्याच्यानंतर ना आपण कस्टमरसाठी ऍड करण्यासाठी दुकानच्या आपल्या अशा प्रकारच्या आपण एक बॅग छापून घेतला, जेणेकरून गावोगावी वाडी वस्ती प्रत्येक ठिकाणी आपल्या दुकानची जाहिरात व्हायला लागली आणि पंचक्रोशीमध्ये आपल्या दुकानाची जास्त जाहिरात झाली आणि त्याच्यामुळे आपल्या कस्टमरला आता आपल्या दुकानाला कस्टमरांचा चांगला प्रतिसाद आहे आणि त्याचा ह्या बॅगचा किंवा ह्या आपण जाहिरात करण्याचा आपल्या दुकानाला चांगल्या प्रकारे फायदा झाला आहे.
Maharashtrachi Bhumi ह्या वृत्तसेवानी आता आपल्याला नुकताच उद्योजिका हा पुरस्कार जाहीर केलेला आहे.
मी आपल्या वृत्तपत्राचे एक शतशः आभारी आहे. त्यांनी माझी निवड केल्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. त्यांनी ग्रामीण भागातील महिला कशा पुढे जातील या विषयाकडे त्यांनी लक्ष दिले आणि एका उद्योजक महिलेची त्यांनी चॉईस म्हणून माझी निवड केली, त्यासाठी मी त्यांचे आभार मानते. आणि असंच महिलांना तुम्ही संधी देत जावा, जेणेकरून महिलांना प्रेरणा मिळत जावी की व्यवसायात उतरण्यासाठी आणि व्यवसायात उतरून एक कुटुंब आपलं एक आदर्श कुटुंब व्हावं, एक महिला शिकली प्रगती झाली ह्या विषयाला एक न्याय मिळावा असं मला वाटतं.
नुकताच हा पुरस्कार आपल्याला जाहीर झालेला आहे, तर हा पुरस्कार आपल्याला, हा मान पुरस्काराचा आपण कुणाला देणार?
हा आता हे शॉप निर्माण करण्याची आमच्या दोघी बहिणींची एक विचार होता. तर दोघी बहिणींनी मिळून आम्ही हा सक्सेस केला. वाटत होतं की महिला ह्या करू शकतील की नाही, पण आम्ही दोघींनी करून दाखवलं, माझ्या बारक्या बहिणीने आणि मी. तर हा मी पुरस्कार माझ्या बहिणीला, माझ्या मिस्टरांना, माझ्या माहेरच्या लोकांना आणि सासरच्या लोकांना मी डेडिकेट करू शकते, नाही समर्पित करू इच्छिते मी.
Maharashtrachi Bhumi प्रतिनिधी शकील मनियार, न्हावरे.